नमस्कार मी ॲडव्होकेट निलेश काळे आपण बघू शकता की मी सध्या अन्नवते शिवना या रस्त्यावर आहे आणि या ठिकाणी हा जो एक ट्रक चालला होता तो या ठिकाणी पलटी झालेला आहे मुळात या हा रस्ता म्हणताना आम्ही वेळोवेळी तक्रारी केल्या परंतु त्या तक्रारीला सार्वजनिक बांधकाम विभागाने कुठलाही प्रतिसाद दिला नाही आता हा जो अपघात झालेला आहे मुळात या अपघाताला नाही का यांनी साईड पट्टाच ठेवलेला नव्हता या ठिकाणी रोडच्या रस्त्याच्या बाजूला आणि त्यामुळे हा ट्रक जो पलटी झालेला आहे आता याला जबाबदार कोण तर याला सरळ सरळ आपले मंत्री महोदय अब्दुल सत्तार यांचा जो जावं आहे हो तो या कामाचा ठेकेदार आहे आणि त्यानं धतींने दबाव आणून हे काम केलेलं आहे हे हा हे काम होत असताना आम्ही बऱ्याच वेळेस तक्रारी दिल्या म्हणून त्यांनी काहीच दखल घेतली नाही त्यामुळं हा अपघात झालेला आपल्यासोबत इथं ड्रायव्हर आहे या सदरील गाडीचे सांगा कस झाला अपघात नमस्कार ह्यांनी गाडी आडवी लावल्यामुळे आम्हाला रिव्हर्स घेता आली नाही ना। आणि रोडची ह्यांनी गाडी यांचं जे काम चालू होत ती गाडी ह्यांनी आडवी लावल्यामुळे आमची गाडी पास होत नव्हती आणि नंतर ह्यांनी साईड पट्ट्या बी भरलेल्या नाहीत अगर काहीच नाही आम्ही रिवर्स गाडी तुम्हाला सांगू इच्छितो मी कि बऱ्याच वेळेस मी तक्रारी दिली माझ्याकडे सगळ्या तक्रारीच्या आरस्ता ज्या वेळेस होत होता त्यावेळेस मी त्यांना बऱ्याच वेळेस सांगितलं की साहेब हा रस्ता खराब चालू आहे या रस्त्याचं काम खराब चालू आहे त्यांनी काय केलं नाही करतो कारवाई करतो त्याचं बिल्डिंग उदणार नाही असं म्हणून फक्त वेळ मारून दिला आणि काही शेतकऱ्यांनी त्यावेळेस विरोध केला होता तर यांनी काय केलं की त्या शेतकऱ्यांच्या विरोधात यांनी पोलीस स्टेशनला तक्रारी दिल्या या ठेकेदारांना यासीर नावाचा जो त्या त्यांचा मॅनेजर आहे सत्तार साहेबांच्या जावयाचा काम पाहत होतो त्याने प्रतिनशाहीने आणि दबावाने काम करून घेतलं आणि आता त्याच्यामुळे असे अपघात होत आहेत इथं एक इथं एक पूल आहे सीडी वर्क झालं होतं या सीडी वर्क चा मी तक्रार दिली होती माझ्याकडे याची फोटो आहे या सीडी वर्क मध्ये यांनी दगड टाकले प्रोव्हिजन नुसार दगड नव्हते त्याच्यात असे मोठे मोठे दगड टाकले त्यामुळे यांना काय कोणी राहिलं नाही आता वरती हे कोणाला घाबरत नाही यांनी हुकुमशाहीने काम चालू केलेलं आहे त्यामुळे माझ्या अशी सार्वजनिक बांधकाम विभागाला अशी विनंती आहे की त्यांनी तात्काळ याची दुरुस्ती करून या अपगदा या अपघातात जबाबदार असणाऱ्या ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा त्यांनी काय केलेलं आहे वेरिंग कोर्सचं काम चालू केलेलं या ठिकाणी आपण बघू शकतो की इथं वेरिंग कोर्स चालू आहे आणि हा वेरिंग कोर्स लगेच महिनाभरात खराब झाला मग यांच्यावर यांना धाक राहिलेला नाहीये कोणाचाच त्यामुळे यांच्यावर कुठेतरी कारवाई होणे गरजेचे आहे नाही तर काय होईल उद्या कोणी येईल कसंही काम करेल आता आपण बघू शकतो की नुकसान झालं हा ट्रक कुठलाय काका तुम्ही अंबा जोगावून आले बिडून त्यानंतर ट्रक इथं पलटी आलाय यांनी काय केलं डाकडुजीचे काम चालू केलेलं आहे आता डाकडुजीत कधी चालू यांची कित कित्येक वर्षापासून डाकडुजी चालू आहे आता डागडुजी करत असताना त्यांनी काय केलं त्यांचा जो त्यांचा तो एक हे होता त्यांची गाडी होती एक डागडुडीची मशीन ते मशीन रस्त्यावर ठेवल्यामुळे अपघात घडला त्यामुळे यांच्यावर कुठेतरी कारवाई होणे गरजेचे आहे अशी मी सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अभियंता जा आहे विजय सोनिंग साहेब यांना मी अशी विनंती करू